लग्न जमत नाही, शिक्षण आहे, आम्ही पीएच डी झालोय, पण आमच्या लग्नाचा विषय आहे तोही विद्यापीठांना कुलगुरू साहेबांनी कानावर घ्यावा. शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे जेव्हा आमच्या लक्षात येईल आणि त्या पद्धतीनं आपण पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर काम करायला लागू, त्या आपण विदर्भातल्या मग ते गडचिरोली, भंडारा, गोंदियापासून तर इकडे बुलढाणा, वाशिम, अकोलापर्यंत सर्व शेतकरी सुखी करण्याचं काम करू. विद्यापीठामध्ये स्वतःवर अन्याय झालाय म्हणून त्याविरुद्ध लढा पुकारणारा मी एक सामान्य विद्यार्थी ते आज हजारो विद्यार्थ्यांचे प्रश्न त्याच विद्यापीठांच्या सर्वोच्च व्यक्तीकडे मांडून त्या विद्यार्थ्यांना न्याय देणारा मी, अशा प्रकारचं मी या व्हिडिओचं टायटल टाकलेलं आहे. या माध्यमातून मला तुम्हाला बऱ्याच गोष्टी तुमच्या समोर ठेवायच्या आहेत. कुठलंही विद्यापीठ असो, आता मी विद्यार्थी प्रतिनिधी राहिलेलो आहे आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न मी आज महाराष्ट्रभर हाताळतो आहे. महाराष्ट्र राज्यातील चारही कृषी विद्यापीठं जे आहेत त्या कृषी विद्यापीठामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नक्कीच एक आशेचा किरण बी कुठेही अन्याय झाला तर Dnyaneshwar Kharat Patil हे नाव आपल्या पाठीशी आहे, हा आधार मी किमान देण्याचं काम मी या महाराष्ट्रभर त्या विद्यार्थ्यांमध्ये केलेलं आहे. आणि आज कुठेही अन्याय झाला तर पहिला फोन आम्हाला येतो, ही खूप आमच्यासाठी आनंदाची बाब आहे की आम्हाला ती सेवा करण्याची संधी मिळते. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली असता आता काल आम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी गेलेलो होतो. चार पाच विद्यार्थी होते, त्या विद्यार्थ्यांच्या छोट्या छोट्या किरकोळ गोष्टी आहेत, महाविद्यालयाची काही चुकी आहे, काही विद्यापीठातल्या लोकांची चुकी आहे आणि त्या चुकीमुळं ते शेतकरी पुत्र असलेल्या त्या विद्यार्थ्यांना स्वतःचं वर्ष वाया घालवावं लागू राहिलं. आता वर्ष वाया घालवणं म्हणजे काय हो, तर शैक्षणिक नुकसान एका वर्षाचं, म्हणजे आयुष्यातलं एक वर्ष गेलं. दुसरा म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा आहे, आर्थिक तशी त्याची पत नाही आहे म्हणून अजून कर्जबाजारीपणा येणार आणि सर्वांगीणदृष्ट्या त्याला त्याचं मानसिक खच्चीकरण सुद्धा होणार. मग एवढ्या सगळ्या गोष्टी जर एखाद्या इन्स्टिट्यूशनच्या किंवा एखाद्या कॉलेजच्या चुकीमुळे होत असेल तर त्याचा विद्यार्थ्यावर अन्याय का, विद्यार्थ्यांनी का ते सोसायचं, हाच माझा सरळ कालचाही सुद्धा प्रश्न होता. याचा अर्थ काय म्हणजे आम्ही विद्यापीठाच्या विरोधात आहोत अशातला नाही. आज विद्यापीठांनी समोर जावं, विद्यापीठांना नामांकन भेटावं या आणि नामांकन भेटल्यानंतर अभिनंदन करायला सुद्धा आम्हीच समोर आहोत. आमचं विद्यापीठ आहे, आम्ही शिकलेलो आहोत, त्याची बदनामी व्हावी हा आमचा हेतू नसतोय. परंतु तुम्हाला आधी मी माझं सांगतोय की मी नागपूर कृषी महाविद्यालयामध्ये शिकत होतो. माझा एक विषय एका मार्कानं मी बॅक राहिलो होतो. त्याच्यानंतर आमच्या ॲग्रिकल्चरमध्ये रिचेकिंग आणि फोटोकॉपी म्हणजेच काय, तो विषय रिचेकिंग रिचेक करता येतो, त्यासाठी सातशे साडेसातशे रुपये भरावे लागतात आणि तोच विषय आपण फोटोकॉपी त्याची बोलू शकतो. आणि त्या फोटोकॉपीमध्ये जर टोटलिंगमध्ये घोळ असेल, टोटलिंगमध्ये जर मिस्टेक झाली असेल तर त्या संबंधित विद्यार्थ्याचे मार्क वाढून देतात, त्यांना न्याय दिला जातो. आता तशाच प्रकारचा मी एक विद्यार्थी अवस्थेमध्ये होतो. मी रिचेकिंगला टाकला, मला माझ्या वर एका वर्षाचा सवाल होता, मला रिचेकिंगमध्ये नो चेंज आला. नो चेंज आल्यानंतर मी त्याची फोटोकॉपी मागवली, फोटोकॉपी बघितली, त्या झेरॉक्स बघितली पेपरची पूर्ण, त्या झेरॉक्सची मी टोटल मारली तर टोटल आमचं टू प्लस वनचा विषय होता, ब्याऐंशीवर पासिंग होतं, ब्रिडिंग होता तो चौथ्याचा, तर मला ब्याऐंशी होते आणि टोटलिंगमध्ये एका क्वेश्चनला डेफिनेशनला एक मार्क आणि खालचा डिस्क्रिप्टिव्हला अडीच मार्क असे दिले होते. असे टोटल साडेतीन मार्क झाले होते आणि तिथं अडीचच ग्राह्य धरण्यात आले होते. माझी सरळ मागणी होती की मला तो जो एक माझा मार्क तुम्ही पकडलेला नाही तो ॲड करा आणि माझा सब्जेक्ट तो माझं वर्ष वाचतंय. परंतु मला विद्यापीठामध्ये प्रचंड पूर्ण पुरावे असताना नागपूर कृषी महाविद्यालयाच्या कृषी महाविद्यालयाने मला तिकडनं मदत केली, तिकडनं मी विद्यापीठामध्ये आलो, पण विद्यापीठामध्ये माझी दखल घ्यायलाच तयार नव्हतं कोणी. प्रचंड मला मानसिक त्रास झाला. मी दोन दोन तीन तीन तास रजिस्ट्रारच्या ऑफिसच्या बाहेर बसत होतो आणि रजिस्ट्रारच्या ऑफिसचा बाहेरचा जो एक पी आहे, गौड का गौड नाव आहे त्याचं, तो इतका मुजोरा आहे, इतका माज त्याला आहे. काल सुद्धा आम्ही गेलो होतो तर काल तो हाकलून द्यायला लागला होता आम्हाला. काल जेव्हा त्याच्या त्याला दाखवलं आम्ही कोण आहोत काय आहोत, त्याच्यामुळे तो जरा थंडा झाला. तर तो आज सोडत नव्हता. प्रकाश कडू सर त्यावेळेस रजिस्टर होते. जेव्हा सर बाहेर चालले, बाहेर चालताना सरांचं लक्ष माझ्याकडे गेलं, कारण तू इथं का बसलेला आहे? तर मी सरांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम माझा. मग तेव्हा सरांनी तो विषय ऐरणीवर घेतला आणि मग त्यानंतर पंधरा वीस दिवसांनी माझा निकाल लागला, मला न्याय मिळाला. पण त्या दरम्यान मला जवळपास सतरा ते अठरा चक्रा तीन ते चार महिने नागपूर ते अकोला घालवावं लागले. सांगायचं तात्पर्य एवढं की फर्स्ट प्रायोरिटी हा स्टुडंट असला पाहिजे. तो ना की पी डी के व्हीमध्ये आहे, ना की एम पी के व्हीमध्ये आहे, ना की व्ही एन एम के व्हीमध्ये आहे, ना की डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये आहे. विद्यार्थी आलाय बाबा, दोनशे तीनशे चारशे किलोमीटर अंतरावर अंतरावरून जर विद्यार्थी विद्यापीठामध्ये येत असेल तर विद्यापीठातल्या ज्या संबंधित अधिकाऱ्याचं काम आहे की त्याला प्राथमिकता देणं आणि काय बाबा तू शेतकऱ्याचा मुलगा ये, आपला विद्यार्थी आपल्या मुलासारखा आहे, त्याला घेणं, त्याचा प्रश्न हाताळणं आणि त्याला न्याय देणं. पण एवढ्या साध्या गोष्टी जर होत नसेल आणि आज साध्या गोष्टीसाठी जर संघर्ष करावा लागत असेल तर ही मोठी शोकांतिका आहे. आज विद्यापीठाला जवळपास आपली रँक जे मानांकन होतं, नामांकन होतं ते अठ्ठेचाळीस होतं, अठ्ठेचाळीसवरून आपण अडोतीस आणि आता सव्वीस वर आलेलो आहे. त्याबद्दल सुद्धा आम्ही काल जे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे, तर त्यांचं अभिनंदन करायला गेलो होतो. पण sir out of station station असल्यामुळं आम्हाला सरांची भेट झाली नाही. आम्ही दोन चार दिवसांनी परत जाऊ. परंतु काल ज्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मी घेऊन गेलो होतो तर त्या विद्यार्थ्यांनी त्या सब रजिस्टर, त्यांचे नावं मी घेत नाही या ठिकाणी, ते सुद्धा माझे गुरुवारी आहेत, त्यांना मी सांगितलेलं आहे काल की काय प्रकार घडला. ते विद्यार्थी माझ्यासमोर, मी त्यांच्यासमोर बसलो, त्या विद्यार्थ्याला म्हटलं सांग वागणूक कशी मिळते, तर तो विद्यार्थी त्या एका शिक्षकाबद्दल त्यांना सांगितलं, तिथले जे सब रजिस्ट्रार आहेत की ते ऑफिसमधनं हाकलून देतात, पहिला मुद्दा. दुसरं की तू बुलढाण्याचा आहे, तुम्ही चीट करता, तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोक असेच आहे, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला तो कुठचा आहे इथून तुम्ही ट्रीट करणार का? मी सुद्धा बुलढाण्याचा आहे, अनेक विद्यार्थी बुलढाण्याचे आहेत. आपल्या विद्यापीठामध्ये अनेक हेड ऑफ डिपार्टमेंट हे याचे आहेत, बुलढाण्याचे आहेत. अनेक चांगले सायंटिस्ट लोक बुलढाण्याचे आहेत. मग तुम्ही असं बुलढाण्याचं म्हणून हे करणार का? त्या व्यक्तीचं नाव घेतलं तर त्याची किती बदनामी होईल या ठिकाणी. मी कुलगुरू महोदयांना तर ते कळवणारच आहे. काल मी रजिस्ट्रार जे आहेत डॉक्टर काळबांडे साहेब त्यांना सुद्धा हा विषय सांगितलेला आहे. आणि माझी किमान अपेक्षा एवढी आहे की विद्यार्थी त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला सन्मानपूर्वक वागणूक मिळावी की बाबा तुझा काय प्रॉब्लेम आहे. कारण की विद्यार्थी कॉलेज त्याला न्याय देत नाही म्हणून तो विद्यापीठामध्ये येतो. काल सब रजिस्ट्रार आम्हाला म्हणत होते की तुम्ही कॉलेजकडे जा, अहो ऑथॉरिटी तुम्ही आहात, तुम्ही परत आम्हाला कॉलेजकडे पाठवता, हे योग्य नाही आहे. बरेच विषय आहे. विदर्भाचं कृषी पंढरी म्हणून आपले डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची ओळख आहे आणि ती ओळख आपल्याला अबाधित ठेवण्यासाठी आम्ही सुद्धा विद्यापीठाचा भाग आहोत, आम्ही सुद्धा विद्यार्थी आहोत, आम्ही तिथून घडलेलो आहोत, तिथल्याच प्रोफेसर लोकांचं मार्गदर्शन आम्हाला मिळतं. आज विद्यापीठाचं नामांकन सव्वीस आलं तर आम्हालाही मनस्वी आनंद झालेला आहे. आणि आजही आज मी एक म्हणजे संघटना चालवतोय, माझं सोशल फाउंडेशन चालवतोय, माझी शेतीही करतोय. आणि शेती करत असताना मी यावर्षी महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाचं फुले संगम केडीएस सातशे सव्वीस हे जे सोयाबीनचं वाण आहे हे वाण घेतलं. हे वाण घेतल्यानंतर आपल्या विद्यापीठाच्या टापरे मॅडम मला बोलल्या की बाळा आपल्या विद्यापीठामध्ये शिकला, आपल्या विद्यापीठाचं थोडं बघितलं पाहिजे, आम्ही बघायला तयार आहोत ना. त्याच्यानंतर निचळ साहेब जे ब्रीडर आहेत सोयाबीनचे अमरावतीचे, त्यांचं माझंही बोलणं झालं. आता कुलगुरू साहेबांना सुद्धा मी या माध्यमातून बोलणार आहे, कारण की जी फुले संगम केडीएस सातशे सव्वीस आहे त्याच तुडीची आपली पीकेवी आंबा सुद्धा आहे, तितकंच हेक्टरी तिचं उत्पादन आहे. परंतु मग फुले संगम जर आज पूर्ण महाराष्ट्रभर पसरते, मला आज जवळपास एकोणचाळीस हजार माझे सबस्क्रायबर आहेत युट्यूबला, त्या युट्यूबच्या माध्यमातून आपण ही व्हेरायटी लोकांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळं आपली आपल्या विद्यापीठाचं नावलौकिक वाढणार आहे, आपली व्हेरायटी घराघरामध्ये महाराष्ट्रभर पोहोचणार आहे आणि आपली व्हेरायटी पोहोचल्यानंतर आपल्या विद्यापीठाचं उत्पादन सुद्धा त्यातून वाढणार आहे आणि आपल्या त्यातून आपल्या जे सायंटिस्ट लोक आहेत, जे ब्रीडर आहेत त्यांना वाव मिळणार आहे. ते या सगळ्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करू, पण आम्हाला सोबत विद्यापीठानं घ्यावं. जर आज आम्ही जातो आम्हालाच इग्नोर करतात, जर आम्हाला इग्नोर केल्या जात असेल तर बाकीच्यांचं काय? काल मी एक विद्यार्थी प्रतिनिधी आणि भल्या भल्यांना वटणीवर आणणारा मी माणूस आहे आणि असं असताना देखील मलाच तो काळबांडे साहेबांचा पी ए गौड का गौड आहे तो, तर तो मला हकलून द्यायला लागला तिथनं. जेव्हा त्याला म्हटलं तू नोकर आहे, नोकरासारखा राहा, त्यावेळेस तो जरा आला त्याच्या भूमिकेमध्ये की आपण नोकर आहोत खरंच. अशा पद्धत जर होत असेल म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आम्ही भांडतोय. आज हेच विद्यार्थी, आज अनेक विद्यार्थी आपल्या याच्यामध्ये आहेत की ज्या आपल्या विद्यापीठाचा आपल्या भागाचा नावलौकिक वाढू शकतात. आणि मी आज एक संघटना चालवत असताना राजकीय, सामाजिक किंवा शेती क्षेत्रात काम करत असताना की बाबा माझा जो विश्वास आहे की ते विद्यापीठाचं तंत्रज्ञान आहे, विद्यापीठातले शास्त्रज्ञ आहेत, यांच्या मनगटामध्ये शेतकरी सुखी करण्याची धमक आहे हे मी जाणू नये आणि ते मला शेतकऱ्यांना पचून द्यायचंय, पटवून द्यायचंय आणि विद्यापीठ आणि आपला विदर्भातला शेतकरी अशी सांगड घालायची आहे. आज मला जर पीकेव्ही आंबा नावाची व्हरायटी दिली आणि मला जर मार्गदर्शन जर दिलं आणि त्या माध्यमातून मी जर तिचे डेमो आपल्या युट्यूबला टाकले तर आज आपल्याला किती लोक बियाणं मागणार आहेत, त्या माध्यमातून आपलं बियाणं कुठे कुठे जाणार आहे, हाही विचार व्हायला पाहिजे. आणि पस्तीस चाळीस टक्के आपली लोक नाहीत, म्हणजे शंभर टक्के आपण विद्यापीठात कर्मचारी नाही आहेत, पस्तीस चाळीस टक्क्यावर आपण एवढ्या सगळ्या गोष्टी सव्वीसावा मानांकन आणू शकतो. तर अजून आपण आपलं जर वातावरण टाईट केलं, अजून जर आपण चांगला वाव दिला, आपण आमची आम्ही आम्ही भांडतो ना, आम्ही कृषी मंत्रालयात जातो, कृषीच्या आयुक्तालयाचे सचिव ते आमचे डवले साहेब आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे आहेत, आपण त्यांना म्हणू शकतो आमचं सव्वीसावं मानांकन आलंय साहेब. कृषी मंत्र्यांना मी थेट फोनवर बोलतोय, मी त्यांच्या संदर्भातल्या कॉल रेकॉर्डिंग सुद्धा टाकतोय. आता आम्ही हिवाळी अधिवेशनाला ज्यावेळेस विदर्भाचे अनेक प्रश्न घेऊन तिथे जाणार आहे, तिथे जा गेल्यानंतर आम्ही त्या गोष्टी मांडणार आहे की विद्यापीठानं सव्वीसावं नामांकन आणलंय, तुम्ही विद्यापीठाला आता फंड द्या, विद्यापीठाचा तुम्ही सत्कार केला पाहिजे. आणि या माध्यमातून परत आपल्याला विद्यापीठ शेतकऱ्याच्या दारापर्यंत कसं जाईल आणि त्याचं उत्पादन आणि उत्पन्न कसं वाढेल, आणि उत्पादन उत्पन्न वाढूनच नाही तर शेतकऱ्याला त्याचा स्वतःचा ग्राहक सुद्धा आपल्याला तयार करता आला पाहिजे. त्या दृष्टीनं काम जर केलं गेलं पाहिजे तर कुठेतरी आपल्याला शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये कुठेतरी आपल्याला बदल घडवता येणार आहे. कारण की शेतकरी आता उत्पादन भरपूर घेतोय, सगळ्या सोयीसुविधा त्याच्याकडे आहेत, पण उत्पादन घेतलेल्या उत्पा उत्पादनापासून उत्पन्न मिळत नाहीये, त्याला रास्त भाव मिळत नाहीये. आणि तो न मिळण्याचं कारण म्हणजे घामघामा गाळावा आपण आणि कणगी भरावी बादशाची याप्रमाणे आपण आपला माल पिकवावा आणि बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्यानंतर त्याच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही, म्हणून त्याची आर्थिक पत सुधारलेली नाहीये. आपल्या विदर्भामध्ये दूध संघ नाही आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, आपल्या विदर्भामध्ये पूरक व्यवसाय नाही आहेत शेतीला जोडून, तर त्याकडे हा शेतकरी जर आपण कॉन्सन्ट्रेट करता गेला आपल्याला आणि उत्पादन उत्पन्न आणि त्यासोबत शेतीसोबत असलेला पूरक व्यवसाय म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, कोरडा दुष्काळ असेल, नैसर्गिक दुसरं संकट असेल, असं जर आलं तर तो शेतकरी त्या व्यवसायाकडे कॉन्सन्ट्रेट होईल. आणि बाजारपेठा शेतकऱ्यांना दाखवण्याची गरज आहे. शेतकरी जोपर्यंत बाजारात जाणार नाही, बाजारात काय विकतं हे जोपर्यंत आम्हाला कळत नाही तोपर्यंत आम्ही शेतात काय पिकतं याला महत्त्व राहणार नाही. शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे जेव्हा आमच्या लक्षात येईल आणि त्या पद्धतीनं आपण पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर काम करायला लागू, त्या पद्धतीनं आपण विदर्भातल्या मग ते गडचिरोली, भंडारा, गोंदियापासून तर इकडे बुलढाणा, वाशिम, अकोलापर्यंत सर्व शेतकरी सुखी करण्याचं काम करू. आम्ही विद्यापीठाला कधी मदत द्यायला तयार आहे. हजारो विद्यार्थी आज आमच्या सोबत आहेत, हजारो तरुण घेऊन आम्ही आज सोबत चाललेलो आहोत.
तर आमचा सुद्धा विद्यापीठानं आमचा फायदा करून घ्यावा ही मला या माध्यमातून विनंती करायची आहे. आणि विद्यार्थ्याला इथं प्राथमिकता असली पाहिजे ही सुद्धा मला आदरणीय कुलगुरू साहेबांना या माध्यमातून मी विनंती करतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी जे आज त्यांच्या प्रयत्नातून पस्तीस चाळीस टक्के कर्मचारी संख्या असताना आज सव्वीसावं नामांकन आलं, ही आनंदाची बाब आहे आणि त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि दुसरा मुद्दा, या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक जे रिक्त पदं आहेत ते रिक्त पदं भरण्यात यावे, जेणेकरून आपला जो कृषी विद्यार्थी आहे किंवा जो पीएच डी करून बसलेला आहे, जो एम एस सी करून बसलेला आहे, त्याला रोजगार मिळेल आणि त्याच्या माध्यमातून त्याला संधी मिळेल. हे कारण की लग्न राहिलेत बरं का, आमची लग्न राहिलीत, लग्न जमत नाही, शिक्षण आहे, आम्ही पीएच डी झालोय, पण आमच्या लग्नाचा विषय आहे तोही विद्यापीठानं कुलगुरू साहेबांनी कानावर घ्यावा, आम्ही आमच्या परीनं कृषी मंत्र्यापर्यंत पाठवू. असं सर्व मिळून आपल्याला एक झालो तर आपण नक्कीच आपल्या विदर्भाचा किंवा आपले जे मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, जे चार विद्यापीठ आहेत त्यांचे कार्यक्षेत्र आहेत, तर त्या कार्यक्षेत्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये बदल घडवून आणू शकतो. एवढंच मला या ठिकाणी हे व्यक्त करायचं होतं. तूर्तास थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.